Pachora तालुक्यातील आंबेवडगाव तांडा नंबर एक येथील रहिवासी ललिताबाई चव्हाण वय वर्षे पन्नास या दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी त्यांच्या मालकीच्या शेतात कामानिमित्त गेल्या असताना त्यांच्या शेताच्या बांधाला लागून शेतजमीन असलेला शेतकरी एकनाथ चव्हाण वय वर्षे पन्नास याने शेताच्या बांधावरून कुरापत उकरून काढत दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास ललिताबाई चव्हाण यांच्या शेताच्या जवळ जाऊन दमदाटी करून तुला मारून टाकेल अशी धमकी दिल्याबाबत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला तक्रारीची नोंद दाखल करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. ललिताबाई चव्हाण यांच्या तक्रारीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला एकनाथ चव्हाण यांच्या विरोधात बीएनएस चे कलम तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न दोन तीन याप्रमाणे तक्रार दाखल करून घेण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Narendra Narwade हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.